नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत? बरे आहेत का? इतके दिवस मी एकटी रील्स बनवत होते, आता ही माझे मिस्टर आहेत. आम्ही दोघं रील्स बनवणार आहेत. आमच्या चॅनलचं नाव आहे Mr. Mahesh आणि Mrs. Manali. ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते ना. आमच्याकडून काय चुकत असेल तर आमच्या कमेंट करून आम्हाला सांगत जावा. तुम्हाला आमच्याकडून काय अपेक्षा असेल, तुम्ही दुसरे व्हिडिओ बनवायचे तर तुम्ही आम्हाला ती कमेंट करून बी सांगू शकता. तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट करा, साथ द्या, तुमचं भरभरून प्रेम द्या. हे बघा, माझा अथर्व हे मुलगा आहे. मला आवड आहे व्हिडिओ बनवायची. मी ह्याच्यामुळं मला वेळ भेटत नाही. मी वेळात वेळ काढून हे व्हिडिओ बनवते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला कमेंट करून सांगत जावा.
इतक्या कमी वेळामध्ये तुम्ही आम्हाला भरभरून साथ दिली, प्रेम दिले. असंच पुढे तुमचा आशीर्वाद राहू द्या आमच्यावरती. अगोदर कधी व्हिडिओ बनवलेला नाही, काय नाही, त्याचा काय अनुभव नाही, तरी पण मी व्हिडिओमध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करतो आहे. तुमची साथ असेल तर मी अजून ह्याच्यापेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न करेन. आमचा कुठला व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला कमेंटमध्ये तुम्ही तुमची प्रतिक्रिया अवश्य आम्हाला सांगा जावा, जेणेकरून आम्हाला दुसरे व्हिडिओ बनवण्यासाठी तुमची प्रेरणा भेटत जाईल. त्यामुळे अजून आणखीन चांगलं करण्याचा प्रयत्न करू. खूप दिवसानंतर व्हिडिओ काढावा असं वाटत होतं, परंतु वेळ भेटत नव्हता. आज वेळ भेटला, त्यामुळे म्हणलं तुमच्याशी बोलावं आणि व्हिडिओ काढावा. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही पुढे जात जाऊ नका. तुमचा एक लाईक आम्हाला आणखीन भरपूर व्हिडिओ बनवण्यासाठी चांगला वाटेल. तुम्ही लाईक केलं तर आम्हाला खूप छान वाटेल. धन्यवाद.